या ठिकाणी संतोष पवार यांची जी हत्या झालेली आहे, या हत्येकडे बघण्याचा स्पष्ट जो या ठिकाणी निर्देश आहे तो प्रशासनानं दिलेला आहे. मला या प्रकरणावरती अधिकचं न बोलता समाजापुढं एक स्पष्ट आरसा म्हणून परवाच्या दिवशी आपल्या तालुक्याचे सन्माननीय तहसीलदार मॅडम यांनी एक पत्र मीडियावरती व्हायरल केलेलं आहे, प्रेस नोट, आणि त्या पत्रामध्ये तहसीलदार मॅडम यांनी स्पष्ट सांगितले आहे की संतोष पवार यांचा मृत्यू हा संशयास्पद आहे. या हरामखोर जातीवादी तहसीलदारांना मला वाटतं समाजाच्या तमाम कार्यकर्त्यांनी त्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन प्रश्न विचारला पाहिजे की संतोष पवारचा असा कोणता संशय तुम्हाला दिसून आला, आढळून आला की तुम्ही त्याचा अपप्रचार करता येतो या ठिकाणी. या ठिकाणी बांधवांनो, माणूस तर आपला गेलाच, पण गेल्याच्या नंतर सुद्धा त्याची बदनामी करण्यासाठी या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने काम करता येईल प्रशासनाला त्या त्या पद्धतीने या ठिकाणी करत आहे. आम्ही सकाळी तहसीलदार मॅडम यांच्याकडे गेलो असताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की या विषयावरती मी एक शब्दही बोलणार नाही, कारण या ठिकाणी सगळ्यांना माहिती असावं की संशयास्पद मृत्यू हे तहसीलदारांना काढलेले पत्र, या पत्राचा जवाब आपण सगळ्यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना विचारणार आहोत येणाऱ्या काळामध्ये. या ठिकाणी आमचं म्हणणं एवढंच आहे, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आणि माथाडी कामगारच्या माध्यमातून प्रशासनाने या ठिकाणी आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून एक विनम्र असं आवाहन करणार आहे. या ठिकाणी DYSP असतील किंवा महसूल तहसीलदार असतील, कारण तहसीलदार म्हणतात की फेरफारचा हा विषय नाही. तहसीलदारांना स्पष्ट सांगितले फेरफारचा विषय नसून हा संशयित विषय आहे. मला वाटतं याबाबत तहसीलदार मॅडम यांनी 2 दिवसामध्ये खुलासा दाखल करावा, अन्यथा आम्ही तहसीलदार मॅडम यांच्या कॅबिनमध्ये घुसून संबंधित कॅबिनला कुलूप लावून त्यांना जबाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत. हा एक विषय आहे. आणि दुसरा विषय, संबंधित DYSP यांनी या ठिकाणी जी भूमिका घेतली तपासाची ही परिपूर्ण संशयास्पद आहे आणि संशयास्पद भूमिका असल्यामुळं संबंधित DYSP यांच्या तपासावरती आमचा विश्वास नाही. आम्ही वरिष्ठांना भेटून तपास अधिकारी हा बदलून दिला पाहिजे आणि या प्रकरणाला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. या पद्धतीनं vanchit_bahujan mathadi kamgar आणि vanchit_bahujan आघाडीच्या माध्यमातून आगामी काळामध्ये आंदोलन करणार आहोत. एवढीच या ठिकाणी तमाम बांधवांना विनंती करतो. आपण सर्वजण या ठिकाणी संतोष पवार यांच्या कुटुंबियासोबत आहोत. बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा संतोष पवार यांच्या कुटुंबियासोबत आम्ही आहोत. बाळासाहेब आंबेडकर सुद्धा त्यांच्या कुटुंबासोबत आहोत. येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या कुटुंबाची भेट घेऊन त्यांना न्याय देतील एवढी या ठिकाणी आश्वासन देतो. थांबतो. जय भीम.